हाय गाईज, तर अशा प्रकारे आम्ही निजामी बाबाचं दर्शन घेतलं. तू घेतलं?
या, खूप छान होतं, एक नंबर.
<laughs>
माहीत नाही कोण होते पण.
त्यांचं नाव निजामी होतं. ते 1200 इसवी सन 1200 शतकातला जो पुतळा होता
नाही नाही, 1141 ते 1209 म्हणजे कार्यकाळ, म्हणजे एवढा जुना कार्यकाळ, एवढ्या जुन्यापासून त्यांचं पण एक तर आहे पुतळा त्यांचा एकदम मस्त होता, एकदम मध्ये.
तो त्यांचा कार्यकाळ होता, त्यांचा जन्म होता. मस्त होता आणि चांगल्या कंडिशनमध्ये होता आणि एकदम चिलमध्ये होता.
आम्ही त्यांच्या राजवाड्यामध्ये चाललेलो आहोत.
आणि त्यांची जी जुनी Baku शहर आहे तिथं आम्ही चाललोय आता.
जे ते हे शहर बघा, नाही म्हटलं तरी एक 1141 मध्ये बांधलं गेला होता हा किल्ला. दाखवू त्यांना किल्ला. बॅक कर कॅमेरा प्लीज.
ठीक आहे, किल्ला पाहू शकतो.
तो किल्ला बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारचं बांधकाम आहे, खूप जुनं बांधकाम आहे. आणि इथं बऱ्यापैकी टुरिस्ट लोक जे इथं येतात ते व्हिजिट करतात. आपण आधीपर्यंत जे पाहिलं ते होतं न्यू Baku आणि हे जे आता आपण चाललोय तो आहे ओल्ड Baku. तर अशा प्रकारचा व्ह्यू आहे. तर इथं अशा प्रकारचं आहे, सगळ्या प्रकारचं जुनं जुनं वातावरण आहे. इथं झाडं पण वेगळीच आहेत, जशी सुकी सुकी झाडे आहेत. आणि इथं जुन्या बिल्डिंग तुम्ही पाहू शकता.
City map, old city map, and this is our one day tours. And if you book one of them, we give you two tours for free. Old city tour for free, night market.
तर असं सर्वे सरांना मॅप घेतलाय त्यांच्याकडून. आणि इथं दुकाने वगैरे आहेत. इथं ते कॉटन कॅन्डी आहे इथं.
तीन तीन दिले.
हां, ओके ना, ठीक आहे ना. आणि इथं ते फ्रेशमध्ये डाळिंब विकत आहेत. फ्रेश तर वाटत नाही आहे पण ठीक आहे. हाय. आणि अजून जे इथं आहेत असे खूप सारे दुकानं आहेत, जे जुने जुने शॉप्स आहेत जे तुम्ही पाहू शकता. So hi guys, so this is one of my friend, he want to explain.
Hello, how are you?
For example, Maiden Tower. It is. Do you know legend about Maiden Tower?
We don't hear before.
One boy and one girl love.
Each other. Okay.
Yes, but is their parents was, yes, not allowed, and boy was killed.
Not allowed. Okay. Okay.
Girl cry and then
They. Ah, okay. Like that.
yes,
Shit, man. This is like movie story.
yes, like Romeo and Juliet.
<laughs> Yeah.
Also, some scientists say the Caspian Sea was here.
Okay. Lost here.
Yes,
Ah, okay. Ah, this is all old, no?
there was a church,
Okay.
but in USSR, this church is destroyed.
Destroyed. Okay.
Yes, because in USSR all religions are not allowed.
Ah, okay.
Yes, many mosque, church was destroyed.
Ah, okay.
Many intelligent people was killed because repressions.
Ah. Ah, okay.
Interesting story.
Yeah, man. And you are here from long time or how? Like you are from here only?
Yes, I born in the city.
Ah, okay. Ah, nice, man.
Yes.
ATI Travels. तर त्यांचं ऑफिस आहे, तिथं भेटायला चाललो आहे, कारण मी शहादाला जायचं प्लॅन करतोय आणि त्यासाठी एक इझीवर.
It is no, or it is the best.
हां, okay, ATI. Okay. सध्या अचानक 7 वाजेपर्यंत सगळं नॉर्मल होतं, अचानक थंड हवा यायला सुरुवात झाली आणि काय एकदम थंड थंड वातावरण झालं एकदम. 11वरती टेम्परेचर होतं, डायरेक्ट 6वरती आलं आहे. आणि इथं स्ट्रीट आहेत, इथं ड्रॉइंग काढलेले आहेत, बघू शकता. नाईटला निजामी स्ट्रीट अशी दिसते, तुम्ही बघू शकता माझ्या मागं हे सगळे रेस्टॉरंट्स आहेत इथं, इथले लोकल रेस्टॉरंट आहे आणि ह्यांचे जे फूड्स आहेत ते जरा वेगळेच आहेत, जर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे आहेत. चालू आहे जेवण करायला आणि हे आमचे दोन कार्यकर्ते काय सर्च करतायत माहीत नाही आणि कुठे घेऊन जात आहेत जेवण करायला ते आपण बघणार आहोत.
हा, काय झालं जेवणाचं? काय आलं? काय सीन?
मित्रांनो, आता आम्ही डिनरसाठी चाललो आहोत. डिनरसाठी आता आम्हाला इथं काय ऑप्शन नसल्यामुळे पाकिस्तानी रेस्टॉरंटमध्ये जेवायला लागत आहे. तर माझी तर इच्छा नाही आहे, पण ह्या लोकांची इच्छा खूप आहे की पाकिस्तानी रेस्टॉरंटमध्ये जेवायचे आहे.
कोणाची इच्छा आहे? A1 कोण शोधतंय अर्ध्या तासापासून? A1 hotel कोण शोधतंय?
हे लोक खातील, मी असं फक्त बसल, मी खाणार काहीच नाही.
तर हे गरीब लोक शोधतायत. तिकडं असं व्ह्यू आहे. तर प्रॉब्लेम काय आहे, ह्या लोकांना बिर्याणीच खायची आहे, त्यासाठी त्यांना जवळजवळ आता 1 किलोमीटर चालवले अंतर. तर बघूयात आता, दोघं दोघं मॅप बघतायत सायंटिस्ट असल्यागत, माहित नाही आता काय लास्टला कन्क्लुजन होतं. तर आम्ही आलो इथं हॉटेलमध्ये, तुम्हाला दाखवतो की हॉटेल कशा प्रकारचं आहे. ओके, तर हा एंट्रन्स आहे, असं एंट्रन्स आहे. इकडं अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, अशा प्रकारचा व्ह्यू आहे आणि एकंदरीत छान आहे इंटेरियर वगैरे. आणि इथं आमचे मित्र बसले.
त्यांना शिक्षण
तर ह्यांना खायची होती बिर्याणी, त्यासाठी आम्ही आलो इतका लांब चालत चालत जवळजवळ
आम्हाला नाही, मोहित सरांना
आणलं मोहित सरांवर.
मित्रांनो, ओव्हरऑल एक्सपिरियन्स हा ओके ओके होता, not good. पण आज आम्ही उद्या आणि परवासाठी ट्रिप बुक केली आहे, वन डे ट्रिप. सो कुठे चाललो आपण?
उद्या संध्याकाळी आम्ही चाललोय 7 वाजता, जी नाईट लाईफ एन्जॉय नाही करायला, नाईटमध्ये.
नाईट लाईफ एन्जॉय करायला. म्हणजे नाईट लाईफ मला एन्जॉय करायची, ह्या लोकांना नाही, पण मला करायची होती वेगळी, पण हे लोकांचं काहीतरी वेगळं चालू होतं.
हां, तर आज काय झालं, प्रतीक साहेब रात्री झोपताना त्यांना सांगितलं होतं की आजचा जो दिवसाचा प्लॅन आहे तो त्यांना करायचा होता, पण त्यांना काय केलं की
मी माझा प्लॅन केला होता मित्रांनो, पण आमचे मोहित साहेब दुपारी झोपले. आता झोपल्यावरती माणसांना उठवणं हे आपल्याच बरोबर नाही आहे, त्यामुळं मी त्यांना काही डिस्टर्ब केलं नाही. आम्ही दोघं जागे होतो, आम्ही मोबाईल बघत बसलो होतो. सो आम्ही ह्यांची उठायची वाट बघतो. ह्यांना आम्ही 3 कॉल पण केले, ह्यांनी असे कॉल उचलून कट पण केले शेजारी असून सुद्धा. त्यांना आवाज देऊन पण वैतागलो आम्ही, पण नाही, ते उठतच नाव घेत नव्हते. जेव्हा ते उठले त्यानंतर त्यांनी एकदा फुल टाइमपास केला, यूट्यूब लावलं, यूट्यूबवरती मराठी चॅनल लावून काहीतरी बघत बसले होते की हास्य जत्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत होते.
हास्य जत्रा बघितली पाहिजे,
सो बघितली पाहिजे आणि नो, बट आपण फिरण्यासाठी आलो आहोत तर आपण फिरलं पण पाहिजे ना. निघायचं प्लॅन म्हणजे माझा प्लॅन 12 वाजता निघायचा होता.
लोकांना कळालं पाहिजे इथं पण असते महाराष्ट्राची हास्य जत्रा. यांचा प्लॅन 12 वाजता निघायचा होता, पण हे उठलेत किती वाजता साहेब उठले तुम्ही? 9 वाजता. ओके, 9 वाजल्यानंतर उठल्यानंतर ना त्यांना ब्रश केला आणि डायरेक्ट म्हणजे चला गाईज ब्रेकफास्टला जाऊया.
ब्रेकफास्ट केल्यानंतर पण मी लगेच बोललो होतो त्यांना की आत्ता निघू, आत्ता निघू. मोहित साहेब बोलले 2 वाजता निघू, 2 वाजता निघू बोलले. त्यावर त्या पिरियडमध्ये काय करणार, तर झोप काढली, आमची झोप काढली. पण जेव्हा आम्ही उठलो त्यावेळेस मोहित साहेब झोपले आणि ते झोपल्यानंतर मोहित साहेब उठायचं नावच घेईना. मोहित साहेबांनी 4 वाजले, 4 नंतर एक तास मोहित साहेब आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत होते.
त्याच्यानंतर आम्ही फरसाण तर नाही हो, ते खाल्लंच होतं, ते खाणं भागच होतं, कारण भूक लागली होती.
फरसाण खाल्लं.
झोपल्यानंतर भूक लागली.
कारण आम्ही काय केलं होतं, जो ब्रेकफास्ट होता तो हेवी केला होता, त्यामुळे आम्हाला दुपारी भूक नाही लागली, त्यामुळे आम्ही लंच नाही केला. तर आम्ही प्रतीक साहेबांना इंडियावरून फरसाण घेऊन आले.
आम्ही असंही लंच स्किपच करतोय.
कोणतं फरसाण आणलं तुम्ही? तिरंगा.
महालक्ष्मी फरसाण.
एक महालक्ष्मी फरसाण आणि एक तिरंगा म्हणून काहीतरी फरसाण घेऊन आले.
हां, it's very spicy and good.
त्याच्यावर आमचं जीवन चाललंय.
तर ते तुम्ही ॲक्च्युली मी म्हणतो खरंच बाय करा. आणि अजून पण एक गोष्ट, आता आम्ही सध्या बसलो आहोत, आम्ही आता चिकन बिर्याणी ऑर्डर केली आहे, तर आता बघू आल्यावरती तुम्हाला आम्ही कळू की टेस्ट.
तर आमचं जेवण आता आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
<laughs>
प्रतीक, टेस्ट कर ना कसं आहे.
Taste guys,
We want. Pratik taste करताय आणि सांगेल. आणि हे आलेलं आहे
wait me taste कर रहा हूँ.
रायता. ओके. पाणी नाही, पाणी पाणी हे. Thank you.
Good guys, it's good
How is service?
guys, it's very good. Hey, show me guys, it's very good.
Thank you for watching.